नमस्कार मित्रांनो मित्रांनो नुकतीच चालू झालेली Zee marathi वाहिनीवरील Kamli या मालिकेमधनं आता खूप धक्कादायक अशी बातमी समोर येत आहे. तर मित्रांनो, एका ज्येष्ठ अभिनेतीचं दुःखद निधन झालेलं आहे. मित्रांनो, काय आहे बातमी व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्ही ही Kamli मालिका पाहत असाल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा, बातमी तुम्हाला समजणार आहे. मित्रांनो, बातमी अशी आहे की आता मात्र मालिकेमध्ये एका अभिनेतीचं निधन दाखवण्यात येणार आहे. कारण मित्रांनो, मालिकाला एक वळण येणार आहे. मालिकेमध्ये आपण आता कमळीची जी आजी पाहतो त्या आजींचं आता मात्र हृदयविकाराच्या झटक्याने मालिकेत निधन होणार आहे. या प्रकारचे लीक्स आणि प्रोमो सध्या बाहेर आलेले आहेत मित्रांनो, आणि यानंतर मात्र मालिका आता पुढे एक वेगळं वळण घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, या अभिनेतीचं जे आहे ते निधन मालिकेत दाखवण्यात येणार आहे असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, खऱ्या आयुष्यात निधन झालं नसून मालिकेचा हा सीन आहे आणि लवकरच आपल्याला पुढील भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि येणाऱ्या पुढील प्रोमोज चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.